आमच्या गावच्या महिला वर्ग प्रमुख मान्यवरांचं औक्षण करतायत. खास या वाढदिवस सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या सर्वांचं या वाढदिवस कमिटी मार्फत हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी मान्यवरांचा पुष्पवृष्टी करून व्यासपीठाकडे आगमन होत. जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचं आम्ही या उत्सव कमिटी मार्फत स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी त्यांना दाद द्यायची आहे.
सचिन पाटील यांनी त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. माननीय हार्दिक स्वागत. सूर्यवंशी यांचं स्वागत
फिरताना जेव्हा लोक विचारतात तू दिलीपरावची मोठी कन्या ना, किंवा एस टी महामंडळातून प्रवास करताना जेव्हा ड्रायव्हर कंडक्टर विचारतात जिंतीत पाण्याच्या टाकीसमोर एक दाढीवाले पाटील राहतात त्यांचीच तू मुलगी ना, तेव्हा हा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही आणि आज तुम्हाला तो सांगताही मला आयुष्यासाठी आम्ही सक्रिय आहोत, त्यांची काळजी घेतोय आणि आम्ही समर्थ आहोत. दुसरी गोष्ट आज या सोहळ्याच्या निमित्ताने कौतुक करावंसं वाटतं ते माझ्या आईचं, कारण आज हा सोहळा आपण संपन्न करतोय. गेली दहा वर्षांना साठाव्या जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि उपस्थित सगळ्यांचे आभार, कारण तुमच्यामुळे कार्यक्रमाला शोभा आहे. त्यांच्या मित्रमंडळातील बरेच लोक आज साठीच्या आसपास असतील, त्यांना सुद्धा त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी किंवा आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असेच सोबत राहाल अशा अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा वडिलांना आपल्या सगळ्यांकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत थांबवते. धन्यवाद.
त्यांचे आभारी आहे. आमच्या आयुष्यात आलेल्या.
मान्य दिलीप पाटील म्हणजे आमचे आबा, जमलेले सर्व नातेवाईक, मित्रमंडळी आणि ग्रामस्थ. रोज सकाळी दिनक्रम सुरू होतो मॉर्निंग वॉकनं. घरातून बाहेर पडलं की पहिलं दर्शन आबाचं. रुपये एकसष्टी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथून पुढचं आबांचं आयुष्य असंच सुखासमाधानाचं जावो, त्यांच्या नात्यामध्ये गोडवा असाच वाढो, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, अशा सर्व शुभेच्छा देऊन एक छोटंसं मनोगत मी थांबवतो.
नाही, कारण प्रत्येकाला आवाज देणं, त्याच्याविषयी बोलणं, जिव्हाळा निर्माण करणं हे खरं तर आयुष्यभर ह्या आणि खरंच कुंभार सर आपण योग्य पद्धतीने ते मांडलं. यानंतर आपलं.
दिलीपराव या छोट्याशा पण अतिशय सुंदर अशा कार्य, खरं तर त्यांच्या कुटुंबाचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या सौभाग्यवतींनी आणि त्यांच्या तिन्ही मुलींनी प्रचंड कष्ट करून आबा, खरं तर तुम्ही तुमचं मन खूप स्ट्रॉंग आहे, तुमच्या इच्छा या साठाव्या वाढदिवसानिमित्त आज आमच्यामध्ये अगदी आम्ही बघितलं स्वागतापासूनच.
दिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले पाटण तालुक्याचे युवा नेते सत्यजित सिंह पाटणकर दादा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली माझी नेमणूक मोडकवाडी या ठिकाणी झाली आणि त्यावेळेला दिलीप बा आबा पोस्टात काम करत.
आणि सुरुवातीला आमची ओळख झाली आणि पुन्हा ती अतिशय मित्रत्वाच्या नात्यात दोस्तीच्या रूपात अगदी आज तागायत रात्री मला त्यांचा एक फोन आला, त्यांनी एक शब्द वापरला की चाळीस वर्ष झाले आपल्या दोघांची दोस्ती आहे, ही अशीच अखंड शेवटपर्यंत राहिली पाहिजे. म्हटलं मी तुमच्या वाढदिवसासाठी खास उपस्थित राहणार आहे, तुम्ही किती वाजता यायचं तेवढं सांगा. आता मी पाहिलं इथं त्यांच्या घरापासून आम्हाला आणि वेळ प्रसंगी मुक्काम करा. त्यावेळेला पूल वगैरे काय नव्हता. एक माझा आठवण सांगतो की पाटण तालुक्याचे आमदार व तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते दादा दादाने मला एक डोंगरी विभागातनं शाळा मंजूर केली होती मोडकवाडीला, आणि त्यावेळेला मोडकवाडीचे महादेव मोडक त्या ठिकाणी पुढारी होते दादा. आणि प्रसंग असा निर्माण झाला की पाऊल वाट पाऊल वाटेनं वाळू कशी न्यायची, दिलीप भाऊ पाटील आबा यांचं त्या ठिकाणी सहकार्य मिळालं आणि या विभागातल्या सर्व व्यक्तींना जाताना असताना त्याचप्रमाणे दुसरं एक सांगतो, या विभागातले प्रत्येक शिक्षक या विभागात प्रत्येक शिक्षक आमच्या गावडा सर सुद्धा या ठिकाणी साक्षीदार आहेत. आम्ही प्रसंगी मुक्कामाला दिलीप बाबांच्या घरी असायचो, कारण त्यावेळेला परिस्थितीच तशी होती. एक गाडी जर संध्याकाळची चुकली तर आबांच्या घरी मुक्काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. अशा आबांना मी या साठाव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिलीपराव. त्यामुळे शासकीय आबांना तुम्हा सर्वांना एकदा शुभेच्छा देतो. खरोखर जरी आमचे मित्र असले तरी मी खोलात कधीही गेलो नव्हतो. त्यांना मुलं किती, मुली किती. आता बांबूच्या वाडीमध्ये दिलेले ते कुटुंब तेवढं माझ्या माहितीचं होतं. आणि त्यांची दोन नंबरची मुलगी आहे, इतकं वक्तृत्व चांगलं आहे तिचं आणि खरोखर चांगले बोलते ती, जावईसुद्धा चांगले बोलते. हे तीन मुली आहेत त्यांना. आज ठीक आहे, मला वाटतं दादा हा पहिला कार्यक्रम आहे ना. आता दुसरा कार्यक्रम म्हणजे चुलत भावाचाही वाढदिवस, त्यांना चार मुली आणि त्या मुलींनी कार्यक्रम तो घेतलाय. दुसरं कोणीही आलेलं नाही, जावई सुद्धा आलेलं नाही. त्या चौघी मुलींनी तो कार्यक्रम घेतलाय. आणि अनायशी मला दादा वाटत नव्हतं की ह्या वाढदिवसाला तुम्ही याल.
शेवटी कसं आहे, दिलीपरावांचं जे प्रेम आहे मोठ्या दादांच्यावरती किंवा पाटणकर कुटुंबियावरती, त्या प्रेमानं तुम्हाला खेचून आणलंय. आणि खरोखर आजच्या काळात मुली कुठेही कमी नाहीत आणि त्या मुलींनी वाढदिवस साजरा केलाय. मला वाटतं इथेही तीच परिस्थिती आहे. त्यामुळं पहिल्यांदा मुलींना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो.
नाही, जावयांना पण द्या.
आईवडिलांना तुम्ही विसरू शकलेलं नाही आणि त्यांचं प्रेम किती आहे ते मी दाखवून दिलेलं आहे. आज खरोखर हे शासकीय जन्मतारखेच्या शुभेच्छा देताना आमच्यासारख्या बघा ना, अधिक आणि जेवण कुठं होते काय तिकडं आमचं बराचसा अवधी गेला, पण आज दोघं एकत्र पुढं समाधान वाटलं आम्हाला त्यांचं. काहीतरी निमित्त असू द्या, दिलीपरावांच्या वरती जे प्रेम आहे ते प्रेम त्यांना खेचून आणलं, याचं समाधान आम्हाला त्याचं मिळालेलं आहे. खरोखर आज दिलीपराव आम्ही कुठेही भागात वरती गेलो तरी वहिनींनी चहा दिल्याशिवाय आम्हाला बाहेर पाठवलं नाही, थांबायचंच तिथं. आमचा टोल नाकाच हा होता थोडक्यात. आणि कुठे कार्यक्रम असला तरी जाताना यायचं, नाही गडबडीत जावा, येताना या परत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डोंगर कठाड्यावरती जी लोक होती, धनगर समाज होता, काही होतं, आत्ता रस्ते झाले, पूर्वी काय अवस्था होती, किती भयानक होती.
हे दिलीप
दिलीपरावांच्या ठिकाणी थांबणे, कोणाचं साहित्य ठेवणे, सगळे त्यांनी उद्योग इथं केलेले आहे. एक साठाव्या वयामध्ये त्यांना पॅरालिसचा हे घडायला नको होतं, परंतु घडलं. आता अपंग आहेत ते. आपण पुढचं आयुष्य सुख समाधानाचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
आल्याशिवाय वाढदिवसच करायचं नाही. आणि खरंच तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात, खरं तर आपल्या पदर स्पर्शानं खरं हा जो सोहळा आहे तो पावन झाला.
ते कठीण अवस्थेत सुद्धा तीन कन्या आहेत, तिन्ही कन्यांना या ठिकाणी सेटल करण्याचं काम केलं आणि आज म्हणजे तुमचे सर्व जावई सुद्धा या ठिकाणी उपस्थित. आजच्या परिस्थितीमध्ये मला सुद्धा या ठिकाणी बघितल्यानंतर वाटतं की आपण सुद्धा कधीतरी सासूरवाडीच्या कार्यक्रमाला जावं, कारण आमची सासूरवाडीला जायला दिवस लागतो. या ठिकाणी कार्यक्रमाला आहे, एकत्र मिळून कार्यक्रम केलेला आहे. आता इथनं प्रेरणा घ्या आणि इथनं पुढं आज ग्रामस्थ सुद्धा सगळ्या विचाराचे एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थाने यावरून आपल्याला समजते की गावामध्ये जरी राजकीय माणसांनी सगळ्या ग्रामस्थांनी राखून ठेवलेली आणि हीच वैचारिक बैठक आपल्याला भावी पिढीला सुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी ही उपयोगात असते.
काय असू देत आपले किती मतभेद असतील, परंतु एखादा चांगला कार्यक्रम असला की सगळे जण ग्रामस्थ एकत्र येतात, कार्यक्रम साजरी करतात, एखाद्याचं कौतुक करतात आणि यातून समाजाला सुद्धा प्रेरणा मिळत असते. युवा भावाच्या माणसांचं पाठीवरती थाप ठेवून आपण ज्यावेळेस कौतुक करतो त्यावेळेला निश्चितपणे इतरांमध्ये सुद्धा एक प्रेरणा. आज आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. खास करून अण्णांच्या तिन्ही कन्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आज अण्णांच्या बरोबरीने त्यांच्या मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा एवढ्या खडतर परिस्थितीमध्ये अण्णांना साथ केली आणि एक सुसंस्कृत कुटुंब या ठिकाणी घडवलेलं आपण सगळ्यांना पाहायला मिळतंय. आज जरी दादांना या ठिकाणी यायला काहीतरी अडचण असली तरी सुद्धा मी निश्चित या ठिकाणी सांगू इच्छितो की दादा सुद्धा पुढं मागं कधीतरी निश्चितपणे येऊन अण्णांना भेटून जातील, एवढी या ठिकाणी मी आपल्याला विश्वासाने सांगतो. दादांच्या वतीने, तालुक्याच्या वतीने, आपल्या सगळ्या संस्थेच्या वतीने, तुम्हा आम्हांच्या वतीने, माझ्या सर्व कुटुंब वतीने आज त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. तिथून पुढे सुद्धा आपलं आयुष्य असंच चांगल्या पद्धतीने जावं. मगा सचिन सरपंचांनी सांगितलं त्याप्रमाणे पंच्याहत्तरवीसाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्हा आम्ही सर्वजण असू हे सुद्धा या ठिकाणी आपण सर्वजण असू हे सुद्धा या ठिकाणी मी आवर्जून अपेक्षा करीन. निश्चितपणे पुन्हा एकदा अण्णांना माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
बाबांचं औक्षण करून त्यांच्या भावी आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करत आहेत. खरंच आमचे दिलीप बाबा सुद्धा खरंच भावूक झालेले आहेत. निश्चितपणे हा एवढा मोठा सोहळा पाहून त्यांचा सुद्धा आनंद द्विगुणित झालेला असावा. तिन्ही लाडक्या लेकी आपल्या वडिलांना औक्षण करून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतायत.
पाटण तालुक्याचे युवा नेते माननीय हार आणि शाल घालून सन्मान करतायत आणि त्यांना साठाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत. दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिलीप भाऊचा सन्मान होतोय. त्यांना भावी आयुष्यासाठी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून दादा आबाने केक भरवून त्यांना शुभेच्छा देत आहेत.
सर्वांना विनंती आहे, दोन मिनिटं बसून घ्यायचंय भाऊ, बसून घ्यायचं दोन मिनिटं. पाहुणे जरा बसून घ्यायचंय.
हा कृपया बसून घ्या.
लेट होऊन इथं पाहुणे उपस्थित झाले आपले आपल्या गाव विभागाचे डॉक्टर अमोल देसाई डॉक्टर साहेब यांचा इथं दिलीप बाबांच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. तसेच मिस्टर घारे साहेब यांचंही इथं आगमन झालं, त्यांचाही सन्मान पाटील कुटुंबाकडून करण्यात येत आहे.